प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताच्या घडीची मोठी बातमी. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला अखेर मोठं यश मिळालंय. राज्य सरकारनं त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य केल्या आहेत. मराठा समाजाच्या इतिहासातला हा एक निर्णायक क्षण म्हणता येईल. गेल्या अनेक दिवसांपासून जरांगे पाटील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसलेले होते. त्यांची ठाम भूमिका होती, काहीही झालं तरी मी मागे हटणार नाही. या उपोषणाच्या मागे एकच मागणी होती, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं. सरकारनं यावर गंभीर पावलं उचलत आज मोठा निर्णय घेतलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हैदराबाद संस्थानच्या गॅझेट आणि सातारा संस्थानचा गॅझेट लागू केला जाणार आहे. या निर्णयामुळे मराठा समाजातील हजारो लोकांना थेट फायदा होणार आहे. आजच या संदर्भात शासन निर्णय म्हणजेच GR काढला जाणार आहे. याच सोबत आंदोलनादरम्यान ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे मागे घेण्यासही राज्य सरकारनं तत्वतः मान्यता दिली आहे. तसंच आंदोलनादरम्यान आत्महत्या केलेल्या किंवा दुर्दैवानं मृत्युमुखी पडलेल्या आंदोलकांच्या कुटुंबियांना राज्य सरकार आर्थिक मदत देणार आहे. एवढंच नाही तर त्या कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरी देण्याचा निर्णय देखील सरकारनं घेतलाय. हा निर्णय आंदोलनाच्या काळात प्राण गमावलेल्या कुटुंबासाठी दिलासा ठरणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मनोज जरांगे पाटील यांची मोठी मागणी की मराठा आणि कुणबी एकच आहेत हे सरकारनं मान्य करावं. या विषयावर सरकारनं स्पष्ट भूमिका मांडली आहे. ही प्रक्रिया गुंतागुंतीची असल्यानं सरकारनं 2 महिन्यांचा वेळ मागितला आहे. जरांगे यांनी देखील 2 महिन्यांची मुदत सरकारला दिली आहे. त्यामुळे येत्या 2 महिन्यात यावर ठोस निर्णय अपेक्षित आहे. सरकारनं घेतलेले हे निर्णय केवळ आंदोलनाचा दिलासा देणारे नाही तर मराठा समाजाच्या भवितव्याला नवा मार्ग दाखवणार आहेत. हैदराबाद आणि Satara Gazette लागू झाल्यामुळे समाजातील हजारो कुटुंबांना आरक्षणाचा थेट लाभ मिळणार आहे. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतल्यानं संघर्षाचा डाग मिटणार आहे, तर मृत आंदोलकांच्या कुटुंबाला दिली जाणारी मदत आणि नोकरी हा त्यागाचं स्मरण करून देणारा मोठा दिलासा ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन अनेक अडचणींमधून गेलं, पण आज त्यांचा संघर्ष फळाला आला असं म्हणायला हरकत नाही. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचा मार्ग आता आणखी स्पष्ट होत चाललाय. या बातमीसोबत आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.